मार्लेश्वर. मार्लेश्वर हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर तालुक्यात आहे. येथे एका नैसर्गिक गुफेत भगवान शिवाचे जागृत समजले जाणारे शिवलिंग आहे. मार्लेश्वर मंदिराच्या शेजारीच धारेश्वर नावाचा धबधबा असून ते येथील एक विशेष आकर्षण आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आलोय मार्लेश्वर मंदिरमध्येच आणि तिथून आपण पुढे पाहणार आहोत अं, marleshwar waterfall. तर आपल्या सोबत पूर्ण फॅमिली आले, तरी पण आता काही फॅमिली आपली मधले मेंबर्स वरती गेले, वॉटरफॉलच्या साईडला गेले, ते आपण तिकडे पण वॉटरफॉल एक्सप्लोर एक्सप्लोअर करूया. आणि जे आपण आता मंदिरमध्ये जाणार आहोत तेही तुम्हाला पाहायला मिळेल, आपण अं, कसं जातोय की कसं मंदिर कसं आहे. चला कंटिन्यू पहा व्हिडिओ, नक्कीच तुम्हाला आवडेल.
व्हिडिओ चालला, व्हिडिओ इकडं. ए पाठच्या वरती बघा थोडस. इकडे बघा कॅमेऱ्यात.
मार्लेश्वरला जाण्यासाठी एस टीची सुविधा आहे. कोल्हापूरहून येताना आंबाघाटमध्ये कलदरा येथून खडीकोलवण मार्गे मार मार्लेश्वर सुमारे वीस किमी अंतर आहे. तर रत्नागिरीहून वा मुंबईहून येताना देवरुखहून हातीव मार्गे सुमारे अठरा किमी दूर आहे. पर्वताच्या पायथ्यापर्यंत वाहन जाते. तेथून साधारण एक किलोमीटरचं चढ असून पाचशे पायऱ्या चढून मंदिरात जावे लागते. मित्रांनो, हे मार्लेश्वरचं मेन गेट आहे. गेटमध्ये एंटर केल्यानंतर आतमध्ये पार्किंगची व्यवस्था आहे. फोर व्हीलर गाडी असल्यास तीस रुपये पार्किंग चार्ज आहे.
पूजेसाठी लागणारे साहित्य मित्रांनो तुम्ही इथे घेऊ शकता.
चल शिवा, चल, चालतोस तू, चल. मंदिराच्या पायथ्यापासून ते मंदिरापर्यंत एकूण पाचशे पायऱ्या आहेत. प्रत्येक मकर संक्रांतीला येथे खूप मोठे उत्सव भरते. याच वेळी मार्लेश्वराचा विवाह सोहळा साजरा केला जातो. साखरपा येथील गिरजाई पालखीतून वाजत गाजत मार्लेश्वरासोबत विवाहासाठी जाते.
शिवा पाणी पिया ना, मग लिंबू पाणी पिया. ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ असू दे. हा चल चल चल.
त्यांना येता येणार नाही दगडावर.
मंदिराचा मुख्य दरवाजा हा आकाराने खूप लहान असल्यामुळे येथे प्रत्येक भाविकाला वाकूनच आतमध्ये जावे लागते व गुहेच्या आतमध्ये गेल्यानंतर आतमध्ये खूप मोठी जागा आहे.
चालेल ना, असं नाही नाही एवढा कोण आपल्या फक्त एंट्री पर्यंत पाहिजे.
या गुहेत व परिसरात अनेक सापांचे सुद्धा अस्तित्व आहे. त्यांचे दर्शन मिळणे खूप भाग्याचे मानले जाते. मात्र इतके साप परिसरात असूनही कुणा भाविकास त्यांनी दंश करण्याची घटना अद्यापही घडलेली नाही. या गुहेच्या आतमध्ये आपल्याला दोन नंदी, मल्लिकार्जुनचे देवस्थान व मूल देवस्थान मार्लेश्वरचे पिंड पाहायला मिळते. आता आपले दर्शन झाले आहे. आता आपण निघतोय मार्लेश्वर मंदिराच्या शेजारी असलेल्या धारेश्वर वॉटरफॉलकडे. चला तर मित्रांनो, कंटिन्यू पहा.
अरे बोट करताय का असा?
चल बाहेर निघ. सह्याद्रीच्या कातलातून सहस्त्रधाराने कोसळणारा हा धबधबा आपल्याला नादमधुर ध्वनीने पर्यटकांना मोहून टाकतो. परिसरातील विपुल वनराई आणि शांतता या सुंदर वातावरणात आणखी भर घालतात.
तर मित्रांनो, आता आपण मार्लेश्वर वॉटरफॉलवर पोहोचलो आहे. हा जो आपल्या पाठीमागे दिसतो मार्लेश्वर वॉटरफॉल आहे. हे बघा, आता पाणी खूप कमी झालं आहे, तरी पण आपण बघूया जाऊन तिथे कसे आहे आणि काय एन्जॉय. ते बाकीचे आपले मी मी चिल्लर पार्टी सर्व पोहोचले आणि हा जे आपल्या समोर दिसतंय ते आपलं मार्लेश्वर मंदिर आहे. तर आता आपण जाऊया, हे जे चिल्लर पार्टी आपले पोहोचले तिकडे. आंघोळ करायची. चल तर मित्रांनो, आता आपण चाललो, जे पाणी पडते ना तिथे खाली जाऊया. तर आपण या साईडने आता जाऊया आणि तिथं शिवा आंघोळी करणार आहे, है ना शिवा?
दीदी पण करायला
हे आपण आता कडेकडेने जाऊया.
बाबा दीदी पण गेलं.
हे पहा, इकडनं वाटा आहे वरती जायला. हा
आपण अशी व्हिडिओ बनवली होती ना
हा अशी बनवली होती.
बाबा, त्या बांधलं मी.
हा तू मारलंस. हे पहा, आता आपण मित्रांनो त्या वॉटरफॉलच्या खाली जाणार आहोत. तर चला, शिवान तिथे नाही आंघोळ करणार आहे ना शिवा?
हा.
तू आंघोळी करणार ना? हे पहा इकडे मित्रांनो, पाण्याने एक गुफा तयार झालेली आहे पूर्ण.
पिनाला पाणी बाबा, पिनाला पाणी
हा हा चल चल, तू नाही नाही करणार तिथे? नक्की
बाकी
नक्की करणार.
बाबा पिसाचे बाबांना
हा हा ते श्रावण,
बाबांच्या बदला बाबाला बाबांचा
आतमध्ये कोण जाणार आहे? आतमध्ये कोण जाणार आहे?
मी जाणार आहे. मी हा मी जाईल.
तू जाशील शिवा? पूर्ण पाणी अंगावर येत आहे. वाऱ्यामुळे वाऱ्यामुळे. आणि आता इथे मुलांनी खूप एन्जॉय केलं इथे आता. आणि आपण आता हे वॉटरफॉल एक्सप्लोअर करून निघतोय. तर हे एकदाच लास्ट शूट बघा एकदा, हे वरून पडतंय.
हाय.
हाय, चला तर आता हे एकदा पा पाणी कसं मस्त ब्ल्यू पाणी इकडे पण. हे पहा इकडे.
हा थांब आलो. ते विहीर आहे वाटतं इथे पुन्हा इथे काहीतरी बनवलं ते.
नाही नाही हा ते आड म्हणतात की आपल्या आड ते
हा हा दोन तीन मंदिर आहेत.
हे दत्ताचं मंदिर.
हा मग तेच बोललो. मला वाटतं आतमध्येच राहतो म्हणून बोललो. हा ते आहे ते
सगळे झोपले.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. व चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला असलेली बेल घंटी जरूर दाबा. चला तर मित्रांनो, आता व्हिडिओ आपण इथेच संपवत आहोत. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.